नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण माहिती बघणार आहे एका अशा कंपनीबद्दल जी नॉन फेरस मेटल रिसायकलिंगमध्ये कार्य करते. यामध्ये तांबे, अॅल्युमिनियम, लीड यासारख्या धातूंचा स्क्रॅप गोळा करून त्यावर पुनर्प्रक्रिया करून नवीन धातूमध्ये रूपांतर करणाऱ्या कंपनीला ती विकते. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की या कंपनीचा व्यवसाय किती मजबूत आहे आणि यामध्ये गुंतवणूक करणे फायदेशीर आहे की नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, आपण ज्या कंपनीबद्दल माहिती बघणार आहोत ती कंपनी आहे Jain Resource recycle limited. ही कंपनी वेगाने वाढणाऱ्या रिसायकलिंग सेक्टरमध्ये मागील बऱ्याच वर्षापासून कार्य करीत आहे. यामध्ये तांबे, अॅल्युमिनियम, लीड यासारखे धातू रिसायकल करून नवीन प्रॉडक्ट तयार करणाऱ्या कंपनीला ती विकते. या कंपनीचे चेन्नईमध्ये 3 मोठे प्लांट्स आहे आणि UAE मध्ये गोल्ड रिफायनिंग युनिट देखील आहे. म्हणजेच कंपनीचा व्यवसाय हा डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल मार्केटमध्ये पसरलेला आहे. मित्रांनो, ही कंपनी 1 ऑक्टोबर 2025ला लिस्टिंग झालेली आहे आणि या कंपनीचा IPO हा 24 सप्टेंबर ते 26 सप्टेंबर 2025 या 3 दिवसाच्या कालावधीसाठी चालू होता. या IPO ची साईज होती 1250 कोटी रुपये. त्यामध्ये ऑफर फॉर सेल 750 कोटी रुपये आणि फ्रेश इश्यू 500 कोटी रुपयाचा होता. या IPO ची प्राइस बँड होती 220 ते 232 रुपये प्रति शेअर्स आणि लिस्टिंगच्या दिवशी हा 265 रुपये प्रति शेअर्सला लिस्टिंग झालेला आहे. तर पहिल्याच दिवशी लिस्टिंग प्रॉफिट गेन हा 37% पर्यंत यामध्ये इन्व्हेस्ट करणाऱ्या इन्व्हेस्टरला मिळालेला आहे. कंपनीचा उद्देश आहे की या IPO मधून आलेल्या पैशाने कंपनीचे कर्ज कमी करणे आणि नव्याने विस्तार करणे हा त्यांचा उद्देश याच्यामधून दिसून येत आहे. आता थोडक्यात या कंपनीच्या आर्थिक कामगिरीची आकडेवारी पाहूया. आर्थिक वर्ष 2022-23 मध्ये या कंपनीचा रेव्हेन्यू होता 3064 कोटी, तर यावर्षीचा नफा हा 91.8 कोटी एवढा नोंदवलेला आहे. त्यानंतर आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये रेव्हेन्यू वाढून 4428 कोटीवर झाला, तर यावर्षीचा नफा हा 163.8 कोटी एवढा नोंदवलेला आहे. म्हणजे यावर्षी आपल्याला 70 ते 72% पर्यंत या ठिकाणी नफा वाढलेला दिसून येत आहे. त्यानंतर आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये रेव्हेन्यू थेट 7126 कोटीपर्यंत पोहोचलेला आहे आणि यावर्षीचा नफा हा 223.2 कोटी एवढा नोंदवलेला आहे. यावर्षी सुद्धा चांगल्या प्रकारे याच्यामध्ये नफ्यामध्ये वाढ होताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. या कंपनीत मुख्य गोष्ट म्हणजे सतत वाढणारी नफा क्षमता. या कंपनीची ग्रोथ स्टोरी ही चांगल्या प्रकारे या ठिकाणी दिसून येते. मित्रांनो, या कंपनीमध्ये गुंतवणूक करत असताना यामध्ये काही निगेटिव्ह फॅक्टर काय आहेत हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, या कंपनीवर असलेले कर्ज आणि कॉमोडिटी मार्केटवर अवलंबून असलेले बाजारभाव या सर्व गोष्टीचा थेट परिणाम त्या कंपनीच्या नफ्यावर होणार आहे. या कंपनीमध्ये सर्वात महत्त्वाच्या आपल्यासाठी दोन गोष्टी राहणार आहे की येत्या काही दिवसामध्ये ही कंपनी आपले कर्ज कशा प्रकारे कमी करते आणि आपला व्यवसाय कशा प्रकारे विस्तारित करते, या दोन गोष्टीकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. ह्या दोन गोष्टी जर कंपनीने व्यवस्थित पार पाडल्या तर दीर्घकालीन गुंतवणूकदारासाठी ही कंपनी एक योग्यशीर इन्व्हेस्टमेंट ठरणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या कंपनीत गुंतवणूक करण्यासाठी काही पॉझिटिव्ह फॅक्टर सुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे आहे.
तर ही कंपनी वेगाने वाढणाऱ्या रिसायकलिंग सेक्टरमध्ये काम करत असताना ह्या कंपनीकडे फक्त नॉन मेटलचा स्क्रॅप गोळा केला जातो आणि या कंपनीकडे जो स्क्रॅप लागतो तो 120 देशामधून आणला जातो. त्याचबरोबर या कंपनीचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर बाहेर देशात पाठवले जाते, त्यामुळे विदेशी बाजारात या व्यवसायाला संधी खूप आहे. यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कंपनीला एक्सपोर्टवरून 60% पेक्षा जास्त रेव्हेन्यू मिळतो. म्हणजे जो काही या कंपनीचा बाहेर देशामध्ये माल पाठवला जातो त्या मालाच्या मोबदल्यात या कंपनीचा जो रेव्हेन्यू 60% पेक्षा जास्त मिळतो. त्याचबरोबर या कंपनीचं मुख्य गोष्ट म्हणजे काय की यामध्ये सतत वाढणारी नफा क्षमता ही या कंपनीची एक महत्त्वाची भूमिका या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. ही कंपनी भारतात व भारताबाहेरील देशामध्ये वेगाने वाढणाऱ्या रिसायकलिंग सेक्टरमध्ये काम करत असताना ही कंपनी विशेषतः नॉन फेरस मेटल रिसायकलिंगमध्ये कार्य करत आहे. म्हणजेच काय तर या कंपनीकडे लोखंडाव्यतिरिक्त इतर धातूंचा स्क्रॅप गोळा केला जातो. यामध्ये तांबे, ॲल्युमिनियम, लीड यासारखे धातू असतात. हा स्क्रॅप आपल्या दैनंदिन जीवनातील अनेक वस्तूंमधून मिळतो. उदाहरणार्थ आपल्या चारचाकी गाड्यामध्ये वापरली जाणारी battery, radiator, engine, block, piston, त्यासाठी लागणारे ॲल्युमिनियम, तसेच गाड्यामधील आणि घरामधील विद्युत उपयोगाचे वायर्स, ज्यामध्ये टेलिकॉम आणि इलेक्ट्रिसिटीमध्ये वापरले जाणारे केबल, त्यावरील कोटिंग, या सर्व वस्तूचा समावेश या स्क्रॅपमध्ये होतो. याचबरोबर आजच्या डिजिटल जगात वापरल्या जाणाऱ्या मोबाईल्स, कम्प्युटर आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणामध्ये असलेले मदरबोर्ड या सर्वांचा सुद्धा या प्रक्रियेमध्ये महत्त्वाचा भाग आहे. या मदरबोर्डमध्ये तांबे आणि ॲल्युमिनियम मोठ्या प्रमाणात वापरले जाते, जे नंतर रिसायकलिंग प्रोसेसद्वारे पुन्हा वापरासाठी तयार केले जातात. यामुळे पर्यावरणाचं रक्षण होतं, त्याचबरोबर नव्या धातूच्या खाणकामावर डिपेंड राहणंसुद्धा कमी होतं. म्हणजेच या ठिकाणी या कंपनीला कच्चा माल हा भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध राहतो. त्याचबरोबर या कंपनीचा व्यवसाय हा दीर्घकालीन आणि शाश्वत आहे, त्यामुळे गुंतवणूकदारासाठी हा सेक्टर भविष्यात मोठा फायदा देऊ शकतो. ही झाली या कंपनीबद्दल थोडक्यात माहिती. आता थोडंसं टेक्निकल चार्टकडे बघूया आपण. मित्रांनो, सध्या जो चार्ट आपण बघत आहे आहे Jain Resource रिसायकल लिमिटेड कंपनीचा चार्ट आहे. यामध्ये वन डे टाईम फ्रेममध्ये आपण ओपन केलेला आहे. यामध्ये बघू शकता लिस्टिंगच्या दिवशी 265 रुपये प्रति शेअर्सला ओपन झालेले आहे आणि डे आहे त्या दिवसा 320 रुपयेपर्यंत आपल्याला या दिवसाला पाहायला मिळालं. आता यामध्ये जास्त तेजी किंवा मंदी कधी पाहायला मिळेल मित्रांनो, जेव्हा क्वार्टरली रिझल्ट या कंपनीचे डिक्लेअर होईल तेव्हा या कंपनीचं कामकाज जेव्हा आपल्याला पाहायला मिळेल तेव्हा याच्यामधले समोरच्या मुवमेंटचं आपल्याला एक थोडासा अंदाज येईल आणि त्यानंतर फायनल जो अंदाज आहे हा फायनान्शियल इयर 25-26चा जो काही डाटा कंपनी डिक्लेअर करेल आणि घेतलेल्या IPOच्या पैशातून, IPOमधून जे काही पैसे कंपनीने घेतले आहेत त्यामध्ये कर्ज कशाप्रकारे कमी करते आणि त्यामधून कंपनीचा विस्तार कशी करते त्यानुसार त्यावर डिपेंड समोरच्या टार्गेट राहणार आहे. तर आपल्याला हेच बघायचं आहे की येणाऱ्या 25-26 या आर्थिक वर्षामध्ये कंपनी कशाप्रकारे आपले प्रॉफिट अँड लॉस डिक्लेअर करते आणि त्यानुसार कंपनीची ग्रोथ कशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळते. आत्तापर्यंत ज्या काही कंपनीने ग्रोथ दाखवलेली आहे 60%पर्यंत आपल्याला याच्यामध्ये सरासरी पाहायला मिळालेली आहे. आता यावर्षीसुद्धा त्याच प्रकारे जर आता निश्चितच कंपनी भविष्यामध्ये या कंपनीमध्ये चांगल्या प्रकारचे आपल्याला रिटर्न्स मिळू शकते, कारण या कंपनीमध्ये 120 देशामधून याच्याकडे स्क्रॅप गोळा केला जातो आणि तो स्क्रॅप याच्यावर रिसायकलिंग प्रोसेस करून पुन्हा त्याच 120 देशामध्ये पुन्हा पाठवला जातो. म्हणजे यांच्याकडे कसं आहे, कच्चा माल येण्याचं प्रमाण आणि यांच्याकडे असणारा कस्टमर बेस हे चांगल्या प्रकारे असल्यामुळे आपल्याला ही थोडीशी या ठिकाणी पॉझिटिव्ह गोष्ट आपल्याला थोडीशी दिसून येत आहे. कारण यांच्याकडे कच्च्या मालाची कुठल्याही प्रकारची कमतरता आपल्याला दिसून येत नाही, कारण कुठल्याही एका गोष्टीवरती डिपेंड नाही आहेत, कुठल्याही एका देशावर डिपेंड नसल्यामुळे यांच्याकडे जो कच्चा माल येण्याचं प्रमाण आहे यांच्याकडे भरपूर ठिकाणपासून येणार आहे. आणि त्याचप्रमाणे यांचा जो तयार केलेला माल आहे तो सुद्धा विक्री करण्याकरिता यांना 120 देशामध्ये पाठवण्यासाठी ऑप्शन असल्यामुळे यांच्याकडे कस्टमर बेससुद्धा चांगला आहे. त्यामुळे ही कंपनी निश्चितच भविष्यामध्ये चांगल्या प्रकारचे रिटर्न्स आपल्याला यामध्ये देऊ शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एक वेळा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण या कंपनीमध्ये जर होल्ड याच्यामध्ये कुठले जर IPO तुम्ही बाय केली असेल तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया का पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.